सोलापूर जिल्ह्याचे भाजप नेते, विधान परिषदेचे माजी आमदार कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक, सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन प्रशांत परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त प्रत्येक वर्षीप्रमाणे याही वर्षी पंढरपूर शहरामध्ये असलेल्या नवजीवन निवासी अंध व अपंग तसेच शहीद मेजर कुणालगीर गोसावी निवासी अंध शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना परिचारक यांच्या कुटुंबासोबत एकनिष्ठ राहिलेले पंढरपूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष दगडू नारायण धोत्रे व माजी नगराध्यक्ष स्वर्गीय नारायण धोत्रे मित्र परिवार यांच्या वतीने दोनही शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना मिष्टान्न भोजनाचे आयोजन करण्यात आले. यावेळी पंढरपूर नगरपालिकेचे माजी उपमुख्याधिकारी सुनील वाळुजकर, माजी नगरसेवक सत्यविजय मोहोळकर, गुरुदास अभ्यंकर, पंढरपूर अर्बन बँकेचे संचालक रा पा कटेकर, इब्राहिम बोहरी, राजू सर्वगोड, अमोल डोके, धर्मराज घोडके व दत्तामामा धोत्रे यासह धोत्रे परिवारावर प्रेम करणारे मित्रपरिवार व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चे नेते मार्गदर्शक माननीय प्रशांतराव परिचारक यांच्या एकसष्टाव्या वाढदिवसानिमित्त आज या ठिकाणी नवजीवन अपंग शाळा या शाळेमध्ये असलेल्या विद्यार्थ्यांसाठी पंढरपूर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष माननीय दगडूअण्णा धोत्रे, दत्तामामा, त्यांचे सर्व मित्रपरिवार यांनी मिष्टान्न जेवणाचं आयोजन केलेलं आहे. कैलासवासी नारायण धोत्रे माजी नगराध्यक्ष पंढरपूर शहराच्या विविध विकास कामात मोठा मोलाचा सहकार्य आणि शहराचा विकास करत असताना शहरातल्या गोरगरीब मुलांना सुद्धा नगरपालिकेमध्ये लावण्याचं काम, त्याच्या हाताला काम देण्याचं काम कैलासवासी नारायण धोत्रे यांनी केलं आणि त्यांनी तो घालून दिलेला वारसा आहे तोच आज दगडूअण्णांच्या माध्यमातून पंढरपूर शहरामध्ये मग नगराध्यक्ष पद सांभाळत असताना किंवा सामाजिक कार्य करत असताना अतिशय चांगलं काम त्यांच्या हातून होतंय. आज प्रशांतराव परिचारक यांचा वाढदिवसानिमित्त या ठिकाणी मिष्टान्न जेवण देत असताना ज्या बघतो आपण की ज्या विद्यार्थ्याकडे, ज्या पोरांकडे जे मतिमंद आहेत, अपंग आहेत, त्यांना समाज घरचे सुद्धा सांभाळत अशी परिस्थिती असताना या ठिकाणी आमचे मित्र थोरात थोरात सर असतील, बोबडे सर असतील, त्यांचे सर्व शिक्षक असतील, ही शाळा काढून त्यांनी विद्यार्थ्यांना या ठिकाणी शिकवण्याचं काम केले आणि अशा दुर्लक्षित असलेल्या विद्यार्थ्यांना त्यांना मिष्टान्न देऊन त्यांना एक सामाजिक उप उपक्रम राबवून त्यांचा मदत करण्याची भूमिका या ठिकाणी दगडूअण्णा धोत्रे साहेब यांनी घेतली आणि म्हणून आज या ठिकाणी एक कार्यक्रम होतोय. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आमचे नेते माननीय प्रशांतराव परिचारक साहेब यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि दा या ठिकाणी दगडूअण्णा जे सामाजिक उपक्रम केला आहे त्यालाही शुभेच्छा देतो. असंच काम त्यांच्या हातून समाजसेवा यापुढेही चालू राहावी एवढी अपेक्षा. जय हिंद.
आज कार्यक्रम आहे. प्रशांतजी मालक परिचारक यांच्या वाढ एकसष्टाव्या वाढदिवसानिमित्त दगडू धोत्रे आणि त्यांच्या मित्रपरिवारातर्फे आज या दिव्यांग शाळेमध्ये मिष्टान्न भोजनाचं कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तसं पाहिलं तर हा एक खरोखरच स्तुत्य उपक्रम आहे. समाजातील वंचित घटकांना त्याच्या आपल्या आनंदामध्ये त्यांचा आनंद द्विगुणित करण्याचं कार्य आज धोत्रे परिवार त्यांच्या मित्र परिवारामार्फत हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे हा खरोखरच स्तुत्य उपक्रम आहे समाजासाठी. वाढदिवसाचं कुठंतरी वाह्यात पैसा खर्च करण्यापेक्षा कुठंतरी समाज उपके उप उपक्रम राबविलेला आहे, हा खरोखरच स्तुत्य उपक्रम आहे.
आपल्या सगळ्यांचे नेते आणि आपल्या पांडुरंग परिवाराचे कुटुंब प्रमुख, जिल्ह्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय प्रशांत मालक परिचारक यांच्या एकसष्टाव्या वाढदिवसानिमित्त माजी नगराध्यक्ष दगडू अण्णा धोत्रे आणि दत्तामामा धोत्रे आणि मित्र परिवार यांच्या वतीनं आज या ठिकाणी आपल्या नवजीवन निवासी अपंग शाळा या ठिकाणी मिष्टान्न भोजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्या त्यासाठी उपस्थित असलेले माजी नगराध्यक्ष दगडू अण्णा धोत्रे, इब्राहिमभाई बोरी, मुख्याधिकारी वाळुजकर साहेब, Moholkar member, Godke member, Doke member, Sarvagod member आणि सर्व मित्र परिवार, दत्तामामा धोत्रे या ठिकाणी जसं एक परिचारक कुटुंबीय किंवा पांडुरंग परिवाराचा एक कोणत्याही गोष्टी करताना सामाजिक कार्याचा पहिल्यांदा विचार करून सामाजिक भान ठेवून कार्यक्रम घेतले जातात. मग कोणतेही कार्यक्रम असो, पांडुरंग परिवाराचा कोणताही कार्यकर्ता, कोणताही नेता, हे वाढदिवसाचा कार्यक्रम असू दे किंवा मोठ्या मालकांची आज यावर्षी पाचवी पुण्यतिथी असू दे, सामाजिक भावनेतनच ती कार तो कार्यक्रम पार पडला पाहिजे, अशा एक जी मोठ्या मालकांची शिकवण आहे आणि कैलासवासी दलित मित्र नारायणराव धोत्रे यांची जी शिकवण आहे तीच या ठिकाणी आजपर्यंत जोपासून अंमलात ठेवून दगडूअण्णा असतील, दत्तमामा असतील, त्यांचा पूर्ण मित्र परिवार असेल, धोत्रे कुटुंबीय असतील, यांनी या ठिकाणी वाढदिवस मोठा डामडौल न करता आज जे काही समाजातले गरजवंत घटक आहेत त्या सगळ्यांना बरोबर घेऊन हा आनंदाचा क्षण साजरा करण्यासाठी म्हणून या आपल्या शाळेमध्ये मिष्टान्न भोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी पांडुरंग परिवाराच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल दगडू अण्णांचे व दत्तामामांचे मी आभार मानतो आणि आमच्या नेत्यांना दीर्घ आयुष्य लाभावं म्हणून आपण सदिच्छा द्याव्या अशी मी विनंती करतो.
या निवासी अपंग शाळेमध्ये मिष्टान्न भोजनाचा कार्यक्रम आज आमदार माजी नगराध्यक्ष दगडूअण्णा धोत्रे व त्यांचे बंधू दत्तामामा धोत्रे व त्यांच्या मित्रपरिवाराच्या आज आयोजित करण्यात आलेला आहे. दगडूअण्णा धोत्रे किंवा त्यांचे वडील कैलासवासी नारायणराव धोत्रे हे नेहमीच पंढरपूर शहरामध्ये विविध सामाजिक उपक्रम, जे गरजू पीडित अशा ज्या संस्था आहेत, व्यक्ती आहेत, त्यांना नेहमीच ते वेगवेगळ्या प्रकारे मदत करत असतात. त्याच भावनेतून आज मालकांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज हा इथं कार्यक्रम अन्नदानाचा ठेवलेला आहे. तर यातून मालकांना भरभरून आयुष्य लाभावं अशा अशी प्रार्थना आज आपण करूयात व त्यांना शुभेच्छा देऊयात. एवढं बोलून मी माझं दोन शब्द संपवतो.
दिवसानिमित्त माजी नगराध्यक्ष दगडूअण्णा धोत्रे यांनी मिष्टान्न भोजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. माननीय नगराध्यक्ष माजी नगराध्यक्ष नारायणराव धोत्रे व माजी नगराध्यक्ष दगडूअण्णा धोत्रे या दोघांच्या कारकिर्दीत मला सहवास मिळाला त्या नगरपालिकेत, याबद्दल मी स्वतःला धन्य समजतो. हे पहिल्यापासून सर्व विविध उपक्रम साजरे करतात. नारायणराव धोत्रे असू द्या, दगडूअण्णा असू द्या, त्यांच्या या कार्यात मी शुभेच्छा देतो व प्रशांत मालकांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना आरोग्यपूर्ण जीवन व दीर्घायुष्य मिळावे अशी प्रार्थना करतो.